अखेरचा हा तुला दंडवत. माझ्या आईस. आई, खरं सांगू, मला खूप बोलायचं आहे, खूप काही सांगायचं आहे, पण तोंडातून शब्द फुटत नाहीत. मला तुझा, पप्पांचा चेहरा बघितला की रडायला होते, बोलताच येत नाही. म्हणून मग लिहिणं हाच पर्याय दिसतो आहे. तुम्हाला सोडून जाताना खूप त्रास होईल. माझ्या जीवाची घालमेल तुला नक्कीच समजेल. मला तुझ्यासाठी खूप काही करायचं होतं, पण माझं शरीर मला साथ देत नाही. मी तरी काय करू आई? तुझ्या आयुष्यात मी सुख नाही आणू शकलो, मला माफ कर आई. पण एक सांगू, तुम्ही मला एवढं दिलं की मला भरून पावलं. तुझ्या मायेसाठी मी खूप तरसणार बघ आई. मी एकुलता एक म्हणून खूप मिळवलं, खूप त्रास दिला तुम्हाला, त्याबद्दल मला माफ करा आई. तुझ्यासाठी ठेवून जायला माझ्याकडे काहीच नाही, फक्त आठवणी ठेवू शकतो. तू माझ्यासाठी लढणारी वाघीण आहेस. लेकरासाठी तू कायम लढलीस आई. तुला आठवतंय, पप्पांसोबत भांडलीस मला सायकल घेऊन द्यायला. तू सगळ्या दुनियेसोबत लढलीस मला सगळं देण्यासाठी. माझ्या मनाला समजतंय की तुला काय वाटत असेल, पण तू दाखवत नाहीस, बोलून दाखवत नाहीस. आईला जसा लेकराबद्दल जीव तिळतिळ तुटतो ना, तसाच लेकराचा जीव पण कासावीस होतो. माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत तुझ्यासाठी काळजी राहील आई. मी आयुष्यभर तुझ्या शिकवणी सांभाळल्या. माझ्याकडून कोणाला त्रास होईल असं वागलो नाही. मला पुढल्या जन्मी तुझ्याच कुशीत घेशील ना आई? मी नक्की तुला सगळ्या जगाचा आनंद देईन. आपण किती छान संध्याकाळी तुळशीसमोर शुभं करोती म्हणायचो, दिवा लावायचो. मला एक एक क्षण आठवतो. तुझ्याविना माझी कोण काळजी घेईल आई? माझं स्वप्न होतं आई, तुला सोन्यानं मढवून टाकायचं. मला माझ्या आईला असं उठून दिसायचं होतं. सगळं राहून गेलं बघ आई. तुला आणि पप्पांसाठी जमेल तेवढे पैसे जमा करतो आहे. विमानाने एक छोटी ट्रिप करा अशी माझी शेवटची इच्छा. तुम्हाला विमानात बसवायचं होतं, पण मला माहीत नाही मी असताना शक्य होईल की नाही. पण तुम्ही नक्की जा. शिमला, मनाली किंवा श्रीनगर इथं नक्की फिरून या. आई, पप्पाला सांभाळून घे. माझी आठवण येत राहील, पण विसरावंच लागेल. जास्त त्रास नको करून घेऊस. मी कायम तुमच्याजवळ असेन आणि आई, मी असताना जसं जगत होता तसंच मी नसल्यावरही जगा. जीवाला मारायचं नाही. जे मी करू शकलो नाही ते तुम्ही करा. घरात एकटं बसायचं नाही. एकदम नॉर्मल लाईफ जगा. मला माहीत आहे अवघड आहे, पण मलाही खूप त्रास होईल जर तुम्ही नेहमी माझा विचार करत बसाल तर. सौरभ.